आदरणीय Sharad Pawar साहेब, आपल्या पक्षाचे राज्याचे अध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब, ज्येष्ठ नेते एकनाथजी खडसे, उपस्थित सर्व स्थानिक सर्व सन्मान्य मंडळी, मंचावर उपस्थित असलेले आमचे सर्व सन्मान्य सहकारी, जळगाव आणि आजूबाजू जगातून आलेले सर्व सन्मान्य नागरिक, भगिनी, तरुण मित्र आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्रामध्ये गेल्या एक दीड वर्षापासनं महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे हे आपण पाहत आहेत. एक वर्षापूर्वी बरोबर या फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात झाली. एक सव्वा वर्षापूर्वी ज्या भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आलं, भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आलं की आपल्या स्वतःच्या ताकदीवर आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता आणता येणार नाही, आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात खासदार निवडून आणता येणार नाही, हे जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या एक सव्वा वर्षापूर्वी लक्षात आलं तेव्हापासून त्यांनी फोडाफोडीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये चालू केलं. पहिले त्यांनी शिवसेनेचे 35-40 आमदार एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात फोडले. हे 35-40 आमदार जे फुटला गेलेत ते कशामुळे फुटला गेलेत? त्यांना कशाचं आमिष दाखवलं, काय दिलं त्यांना? अरे 50 खोके एकदम ओके, 50-50 खोके देऊन 40 आमदार त्या निमित्तानं एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी या सरकारमध्ये सामील झाले. हे सामील झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आलं की हे 35-40 आमदार जरी भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झाले तरी आपला जे ज्या पद्धतीनं फायदा व्हायला पाहिजे तशा पद्धतीनं फायदा न होता उलटा तोटा झाला. हे जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी आता काही महिन्यापूर्वी दुसरा प्रयोग केला. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही ज्येष्ठ नेते हे सुद्धा त्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये सामील झाले. शिवसेनेचे आमदार जसे 50 खोके एकदम ओके या आमिषामुळे तिकडे गेलेत, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे ज्येष्ठ नेते होते ते भारतीय जनता पार्टीवर कशासाठी गेले? काय कारण आहे त्याचं? अरे हे सगळे गेले ईडीच्या धाकाने, बरोबर आहे की नाही? अरे हे सगळे गेले ईडीच्या धाकाने. मी माझ्या मागच्या भाषणात सांगितलं, अरे ईडीचा धाक तर त्यांनी मलाही दाखवला होता, ईडीचा धाक मला त्यांनी दाखवला होता. हमारे साथ समझौता करो, हमारे साथ आओ, मैं बोला तुम्हारे साथ जिंदगी में कभी समझौता नहीं करूंगा. मी त्यांच्याबरोबर समझौता केला नाही, म्हणून माझ्यावर त्या मुंबईच्या पोलीस कमिशनरला माझ्यावर 100 कोटी रुपयाचा आरोप करायला लावला. ईडी लावली माझ्यावर, सीबीआय लावली, त्याची चौकशी झाली आणि जेव्हा केस कोर्टात गेली, न्यायमूर्ती चांदीवालच्या कोर्टामध्ये गेल्यानंतर न्यायमूर्ती चांदीवालनी सांगितलं की ज्यांनी अनिल देशमुखावर आरोप केले त्याला इथे बोलवा, त्याचं बयान घ्यायचं आहे मला. त्या परमवीर सिंगला बोलवा, त्याला पण तो आला नाही. 6 समन्स पाठवले पण तो आला नाही. शेवटी त्यांनी न्यायमूर्ती चांदीवालच्या कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट लिहून दिला की मी जो आरोप अनिल देशमुखावर केलेला आहे तो ऐकीव माहितीच्या आधारावर केलेला आहे. ऐकीव म्हणजे इकडून तिकडून ऐकलं. आणि अनिल देशमुखावर मी जो आरोप केला आहे तो त्याबद्दल कोणतेही पुरावे माझ्याकडे नाही, अशा पद्धतीने त्यांनी लेखी तिथे दिलं. आणि या आरोपामध्ये कोणत्याही पद्धतीचं तथ्य नाही असं हायकोर्टाने दिलं, सुप्रीम कोर्टाने सुद्धा तसा निकाल दिला. पण तरी पण मला 14 महिने जेलमध्ये तिथे ठेवण्यात आलं. 14 महिने माझ्यावर 100 कोटीचा आरोप झाला. आणि जेव्हा चार्जशीट दाखल केली कोर्टात, ती चार्जशीट ईडीने दाखल केली 1 कोटी 71 लाखावर, म्हणजे 100 कोटीहून 1 कोटी 71 लाखावर आले. आणि कोणत्याही आरोपामध्ये काही तथ्य निघालं नाही. पण तरी पण ज्या पद्धतीनं 14 महिने मला जेलमध्ये ठेवलं, पण मी त्यांना सांगितलं, माझ्याकडे समझौता करायला आलं तेव्हा मी सांगितलं होतं की अनिल देशमुख पूरे जिंदगी भर जेल में रहेगा लेकिन तुम्हारे साथ समझौता नहीं करेगा. तशा पद्धतीनं न घाबरता मी साहेबांच्या पाठीशी राहिलो आणि आज सुद्धा साहेबांच्या पाठीशी आहे. अरे माझ्या 6 वर्षाच्या मुलीला, माझी जी नात आहे, माझ्या सलील जो मुलगा आहे, त्या सलीलच्या 6 वर्षाच्या मुलीला जेव्हा चौकशी करायला घरी आले, त्या 6 वर्षाच्या मुलीला सुद्धा कॅडबरीचं चॉकलेट दाखवून त्या महिला पोलिसांनी तिची सुद्धा अर्धा तास चौकशी केली.
6 वर्षाच्या मुलीची 130 धाडी माझ्यावर टाकल्या, पण मी घाबरलो नाही. मी त्यांना सांगितलं की मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि शेवटपर्यंत साहेबांच्या पाठीशी अनिल देशमुख खंबीरपणे उभे राहील. अशा पद्धतीने हे जे आपले सहकारी गेले त्या पद्धतीने मी पळून जाण्याचा प्रयत्न केला नाही. अशा पद्धतीने मला त्रास निवेदन दिल्यानंतर काल प्रफुलभाई पटेल जे आपल्या पक्षात तिकडे गेले, नागपूरला आले होते काल, भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं अजितदादांच्या गटाच्या बरोबर तिकडे गेलो. त्याचं कारण त्यांनी काय दिलं? त्यांनी कारण दिलं की आम्हाला विकास करायचा आणि विकास करायसाठी आम्ही तिथे चाललो. अरे तुम्ही सर्व ईडीच्या आणि सीबीआयच्या धाकाने तिकडे गेले, असं खोटं लोकांना कुठपर्यंत तुम्ही सांगणार? अशा पद्धतीनं संपूर्ण ही परिस्थिती आहे अध्यक्ष, सर्व बंधू आणि भगिनींनो. आणि अशा या परिस्थितीमध्ये, अशा या आपल्या अडचणीच्या परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या 83 वर्षाच्या बापाबरोबर खांद्याच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला काम करायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी तयार राहावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तो जळगाव असो, नाशिक असो, या संपूर्ण खानदेश, मराठवाडा संपूर्ण भागामध्ये कशा पद्धतीने मजबूत होईल या दृष्टीनं आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस मजबूत करण्यासाठी प्रयत्न करावा अशी विनंती करतो. आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.
धन्यवाद अनिल देशमुख साहेब. अनिल बाबूंप्रमाणेच आपल्या खानदेशचे संघर्ष यात्री, आपले ज्येष्ठ नेते आणि विधिमंडळातील गटनेते आदरणीय नाथाभाऊ आता या स्वाभिमान.
एक मिनिट, एकच विसरलो मी सांगायचं. मला जसा त्रास दिला तसा त्रास एकनाथजी खडसे साहेबांना सुद्धा दिला.
नाथाभाऊ नाही दिला. प्रवेश करून घेणं, प्रवेश.
एकनाथजी खडसे यांचा दोष काय होता? फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जॉईन केला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि तेव्हापासून एकनाथ खडसेंचा त्रास देणं चालू झालं. ते भोसरीचं प्रकरण काढून काढण्यात आलं. त्या भोसरीच्या प्रकरणाचा जर तुम्ही अभ्यास केला तर त्या प्रकरणामध्ये काही सुद्धा नाही. त्या एकनाथ भाऊंना तर त्रास दिला, पण त्यांचे जावाई, त्या जावायांना 22 महिने जेलमध्ये कोणत्याही कारणासाठी ठेवलं. अशा पद्धतीनं हे सरकार आहे भारतीय जनता पार्टीचं, एजन्सीचा त्या निमित्तानं गैरउपयोग त्या निमित्ताने करतायत, त्याचा सुद्धा आपण बदला घेण्याची आवश्यकता आहे. एवढा आपण लक्षात ठेवा अशी आपल्याला विनंती करतो.